तुला कसं सांगू र माझ्या मित्रा, बायकोचे नखरे सतरा. तुला कसं सांगू र माझ्या मित्रा, बायकोचे नखरे सतरा. लक्ष्मी का दुर्गा भवानी ती खतरा, लक्ष्मी का दुर्गा भवानी ती खतरा, तिला पाहून बसल र तुला हादरा.
तू पण माझ्याकडे बघ, मी पण तुझ्याकडे बघेन. हम्म?
हं.
काहीतरी आता काय म्हणतात ते प्रेमाचा इतिहास, एक नवीन इतिहास रचून टाकू आपण. हम्म? पण खरोखर आपल्याला किती चान्स भेटला ना प्रेम करायला.
लोकांना भेटत नाही, आपल्याला भेटलंय.
हो, लग्नाच्या आधी किती धडपड करायला लागतं त्यांना, पण आपल्याला कसं ऑलरेडी एक घडून आलेला चान्स येतो. हम्म? आपण मग त्याचा त्याची मजा घेतलीच पाहिजे ना, फायदा घ्यायला पाहिजे. आपल्याला जे भेटतंय ना, जे आपल्या समोर आहे त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे. घेतला पाहिजे का नाही?
हो ना.
केस खूप छान उडताय ग. वा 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 वा. म्हणजे जेव्हा तू केस अशी करते ना, बापरे, मनात अशा फुल्या होता, असं वाटतं बापरे काय करावं काय नाही. तुला नाही वाटत का? हम्म? अगं हे बघ ना, अगं हे बघ किती छान, बघ एवढं एकांत आपल्याला कोणाला भेटतो का एवढं एकांत?
तुम्ही जास्त रोमॅन्टिक होताय.
किती मस्त निसर्ग, किती मस्त ते बघ, ते किती असं हे गहू सुद्धा आपल्याला बघून बघ कसं जळतोय, बघ ना ते कसं जळतंय आपल्याला बघून, आपलं प्रेम बघून त्याला सुद्धा कसं वाटत असेल. हम्म? तू हसतेस खूप गोड ग. मला पण खूप छान वाटतंय. चला आता थोडं पुढे जाऊ, ठीक आहे ना?
चला. हं.
पण खूप आजचा दिवस आहे ना, तर माझ्या आठवणीत राहील. बापरे किती प्रेमाच्या गप्पा. हम्म? तू केस असे नको करू ना, मला असं कसं तरी वाटतंय. हम्म? चल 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 चल, खूप हसते. आज आज झोप लागेल का नाही तुला? मला तर मला तर काही लागणार नाही हो.
नाही वाटत आज झोप नाही लागणार. आज फक्त तुम्ही आणि तुम्ही तुम्हीच राहणार आहे माझ्या स्वप्नात मध्ये.
बापरे, आजची रात्र गेली, आज झोप लागणार नाही, काय लागणार नाही. एक काम कर पण, चल हे ठीक आहे आपला रोमॅन्टिक ठीक आहे, पण आता तू मामांकडे खास लक्ष दे बरं का, कारण त्यांना गरज आहे आता. त्या हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज होऊन आले, त्यांना बघ जरा.
हं.
आपलं काही नाही, आपल्याला आपल्याला आयुष्य पडलं प्रेम करायला, पण आपल्याला त्यांची लाईफ पण खूप महत्वाची आहे.
हं. काय हो, तुम्हाला लागलं ना?
म्हणजे हो ना,
ते लागलंय बघा बरं का. तुम्ही समान काम करायचं ना.
जाऊ दे, काय नाही, चालायचं, काही नाही, होऊन जाईल तरी रिपेअर होऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाही.
जास्त लागलंय.
जाऊ दे, एवढी नको काळजी करू.
तुम्ही खूप काही करतात.
हो मग
जास्त स्वतःला त्रास करू नका घेऊ.
चालायचंच आहे, काम करायलाच लागणार ना, पण काम नाही केलं तर खायला कसं भेटेल?
हं. हं.
मग आता आपली ती पण शेती सांभाळायला लागते, इकडे पण बघायला लागतं, मग ते केल्याशिवाय पर्यायच नाही ना.
हं.
हम्म.
बोला ना, भारी वाटतंय तुम्ही बोलताय तर.
भारी तर मला पण वाटतंय ग, पण थोडं असं आतून टेन्शन पण येतं.
कसलं?
कसलं म्हणजे आपल्या लग्नाचं ग, हे मधून मधून गाड्या करताना. हम्म?
अहो, लग्न तर होईलच, पण लग्न झाल्याच्या नंतर वेळ नाही भेटणार ना आपल्याला.
हो ते आहे बाबा. चल मग
कामामध्ये वेळ जाईल, सगळ्या गोष्टीमध्ये नाही भेटणार.
चल, एक काम कर आता, एक काम बिम सगळं गेलं तिकडं, चल बघा, चल आता हनुमान टेकडी जायचं, बिनधास्त जायचं आता, ठीक आहे.
अरे यार, काय आहे यार, यार त्या पायलचे वडील येत आहे आता, डोक्याला ताण होऊन जाईल यार.
अरे गा- तो पण सारखा गावात गावातच फिरत राहतो रे तो पण.
ते आले नाही. हा ना.
हा.
आणि हे दोघं शेतामध्ये यार, काय आहे?
आता यांचं लग्न लवकर होणार आता.
एक तर आता ते हा.
लय टेन्शन आलं यार.
हा,
काय करायला पाहिजे आता आपण? हा,
तेच विचार चालू आहे यार. आहे आयडिया.
बोल ना काहीतरी, सांग ना काहीतरी आयडिया सुचव रे, लय टेन्शन आलं यार, डोकं काम नाही करते माझं.
पायलच्या वडिलांचे द्राक्ष सडले.
हा.
हा, त्यांच्याकडे आता सध्या काही पैसा नाहीये. हा
नाही, आणि तो पैसे पण कोणाला मागणार नाही, कारण की तो लय इज्जतवान माणूस आहे.
हा हा.
हा.
तर पैसा ऍडजस्ट करण्यासाठी त्यांना आहे ना थोडा टाइम लागेल.
हा.
हा, तर त्या टा- जेवढा टाइम आहे ना तेवढ्या टाइम मध्ये आपल्याला काही ना काहीतरी प्लॅनिंग करावं लागेल.
हा, एक काम करू आपण आहे ना, संध्याकाळी ना त्यांच्या शेतीत जाऊ आणि काहीतरी उचक पाचक करून देऊ.
हम्म. हा
म्हणजे तो अजूकच लॉस मध्ये गेला ना, तो काय करेल, लग्न एक लांबवून देईल आणि त्याचा फायदा आपल्याला होईल.
हा हा हा. ते तर आहे.
हम्म.
पण अजून आपण आहे ना पायलच्या वडिलांना आहे ना भडकवू विशाल बद्दल.
हा, सगळ्यात मोठा हा प्लॅन करू आपण.
हा
म्हणजे कसं, त्याला भडकवलं ना, तो डायरेक्ट बरोबर लग्न डायरेक्ट मोडून टाकल आणि त्याचा फायदा आपल्याला होईल.
हा, तेच करावं लागेल आता.
त्याला पण त्याला धुंडायचं कुठं आपण त्याला?
तर काय तो आपल्याला त्याच्याच जागेवर भेटेल.
नाही, तो ह्या टाइम किती वाजले आता? ह्या पाय, हा टाइम आला ना, तो पाणी टाकायला, आपलं पाणी सोडायला तो बघतो.
हा का?
हा, आपण तिथे जाऊ आणि तिथे बसू. तो आला का तिथेच त्याला भडकवून देऊ आपण.
तिथंच जा,
हा हा
तेच करावं लागेल आता. डायरेक्ट आहे ना त्यांना तिकडेच हे करून टाकू.
हा हा
आणि थोडस ना आपण आपल्या याच्यामध्येच घेऊ नाही का?
हा.
म्हणजे कसं त्यांच्या नजरेमध्ये आपण आहे ना आता चांगलं व्हायला चाललोय तर वाईट नाही दिसलो पाहिजे आपण, नाही का?
हा, नाही, त्याला असं बोलायचं, आपण त्याला असं बोलू की त्यांना वाटलं बी नाही पाहिजे की आपण सांगितलंय म्हणून.
त्याच्या हिशोबाने आपल्याला प्लॅनिंग करावं लागेल. हम्म.
आणि त्यांना असं सांगायचं की अर्धवट सांगायचं, म्हणजे त्याला, म्हणजे तो पण त्यांना सांगणार नाही आणि म्हणजे डाऊट आहे तर विषयच येणार नाही.
हा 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 हा.
अर्धवट सांगू त्याला आपण, मग तो विचारात पडेल नाही का.
असंच करू नाही का? त्याला थोडं आहे ना अडकवून अडकवून आहे ना त्याला हे करू नाही का?
म्हणजे परत भाऊ आलाय ना, परत दवाखान्यात जाय तू, असं करू.
हा, तो शॉर्ट देऊ नाही का?
हा हा.
म्हणजे कसं थोडं आहे ना एक आपल्याला आहे ना एक लोकेशन भेटून जाईल चांगलं.
लोकेशनचं जाऊ दे रे, मेन महत्वाचं काय आपलं पाटीलचं जाऊ दे, मेन म्हणजे काय आहे, आपलं लग्न मोडायचंय आणि लग्न मोडलं ना बरोबर विषय होऊन जाईल.
अरे पाटील किती खुश होईल. हा तर पाटील खुश होईल.
हा आणि आपण कसं माहिती का, विशालला बोललोय की तू आमच्या लग्नाचं बघ म्हणून, तो काय बोललाय बघतो म्हणून.
हम्म हा
आपण नाही का त्याच्या नजरात चांगलं राहू, इकडं काढा करू, बरोबर गेम होऊन जाईल आपला बी होईल.
तेच तर सांगतोय. हा तेच तर सांगतोय मी, तेच तर.
हा
हा म्हणजे कसं आता विशालच्या नजरेत आणि त्याच्या बायकोच्या नजरेत आणि टाऊकाच्या नजरेत सुद्धा चांगलं होतंय ना.
हा ती ती शेती ती पोटी आपल्याला काय बोलत होती ती, ऐकलं तू?
हम्म हा तिची ना शेपूटच वाकडी करतो थांब ना आता, लई वाकडी शेपूट बोलत होती ना.
हा हा तिची शेपूट नाही, ती शेपूट आहे ना आपण एक तोडून घेऊ अशी अर्धी डायरेक्ट.
हा हा नाही ते तिचे ना ते शब्द आहे ना लय डोक्यात बसले माझ्या. पण कसं आहे आता आहे ना तिला आहे ना मी बरोबर चांगलीच बोलतो तिची तर.
अरे अबे ती ऐक ना, ती जेव्हा बोलली ना माझ्या डोक्यामध्ये मुंग्या आल्या होत्या डायरेक्ट. असं वाटलं एक बुक्क मारून त्या नाकावरती, पण म्हणलं जाऊ दे.
हा ना चला कोणाची ताकद नाही आपल्याला गावामध्ये बोलायची आणि ती आताची आलेली शहाणी.
ए तो पाटील आपल्या मागे एवढं उर उर करतो आणि ती म्हणे शेपूट वाकडी आणि हे वाकडी, तिची डायरेक्ट शेपूट छाटून घेऊ आपण डायरेक्ट.
हा आणि हे पाय तिची जर डायरेक्ट
हा
केव्हाच इकडे बसलोय वाट बघत त्यांची, येतच ना करते इकडं का नाही?
अरे मी काय तुला येडा म्हणून इथं आणलंय का? मला माहिती येत आहे टायमिंगला, अजून दोन एक मिनिटं थांब, नाही आले ना आपण निघून जाऊ, वाटलं संध्याकाळी त्यांना भेटू. पण मला एवढं माहिती की या टायमिंगला तर येता म्हणजे येता.
ठीक आहे तू म्हणतो म्हणून मग वाट बघतो मी अजून.
हा आपलं काम आहे ना, मग थांबायलाच पाहिजे ना.
हम्म
मग थांब ना थोडस, एवढी कुठं का तुला कुठं काय पार्टीला जायची का तुला कुठं?
हम्म नाही रे. अरे हा आता बघ तू येतोय बघ. आले का?
हा येऊ दे येऊ दे येऊ दे, सावध मध्ये राह बरं का तू आता.
आले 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 आले.
येऊ दे येऊ दे, काहीच बोलू नको. ते आला का बरोबर बोलू.
हा हम्म. राम राम साहेब, काय म्हणता, कशी म्हणता तब्येत,
राम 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 राम.
मग
कशी आहे तब्येत वगैरे?
आहे व्यवस्थित आहे.
हा काय कुठे होते तुम्ही एवढे दिवस, काय दिसले नाही?
हॉस्पिटल होतो एक महिनाभर.
हॉस्पिटलला होते का?
हा
अच्छा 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 अच्छा, तेच म्हटलं काही दिसले नाही गावात इकडं, काही नाही काही नाही.
बरे आहे का तब्येत तुमची आता?
बरी आहे आता, बरी आहे.
मग इकडे कसं काय आले?
मोटर चालू करायला
मोटर चालू करायला आले का?
हा हा हा.
बर बर.
मग बाकी मुलगी वगैरे कशी आहे?
आहे रे, व्यवस्थित आहे.
मजेत नाही एकदम?
हम्म.
बरं आहे. मग मी असं ऐकलं का तुमच्या मुलीचं लग्न त्या विशाल सोबत होतं.
हो ठरवलंय. एक दीड महिना झाला ठरवलेलं आहे मी. त्याच्यानंतर मी एक महिनाभर हॉस्पिटलला होतो.
हा हा हा.
काय झालं?
काय नाही, थोडं विचारायचं ना आपल्याला.
नाही काय नाही. हा ऍक्च्युली कसं आहे ना, आता तो विशालच जर म्हणे बघायला गेलं ना
हम्म, हम्म.
हो विशाल आहे ना, लय पोहोचेल माणूस आहे.
तर हा
त्याची पहिली बायको आहे ना, काबळ पळून गेली तुम्हाला माहिती का? तो दारू प्यायचा, रोज संध्याकाळी मारायचा.
हा
नाही, असं तर काही बघितलं नाही त्यांच्यामध्ये.
हे पण आम्ही त्याला लहानपणापासून ओळखतो, आम्ही चांगले मित्र आहे माहिती आहे का. आम्ही त्याला बघितलंय, त्याच्या बायकोला तो मारायचा, दारू पिऊन यायचा.
त्याचे मित्र सुद्धा त्याच्यामध्ये राहत नाही आता.
हा हम्म.
काय माहिती का, हेच कारण आहे.
हम्म.
तो लय नालायक माणूस आहे तो.
नाही नाही नाही.
सुरुवातीला आधी ना चांगला ला- लाडी गोडी लावून घेतो तो, आणि मग त्याच्या पहिल्या बायकोला सुद्धा त्याने असंच केलं होतं.
हा.
तर तुम्ही ना थोडं आहे ना बघा, थोडं आहे ना माहिती काढा त्याच्याबद्दल. तुम्हाला काही अर- म्हणजे मदत लागली ना तर आम्हाला विचारा.
हम्म.
हा, आणि त्याला असं नका सांगू की तुम्हाला आम्ही सांगितलं नाही का.
हा
नाही तर हा
आम्हाला फक्त म्हणजे कसं माहिती का, कोणाच्या मुलीचं वाटोळं नको व्हावा म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं.
हा
तुम्ही तुम्हाला जसं वाटलं तुमच्यापर्यंत तुम्हाला जे योग्य वाटेल ते
पण
हा
करा.
आतापर्यंत माझ्या त्यां- त्यांच्याबद्दल असं काही कानावरच आलं नाही.
नाही पण आम्हाला एक वाटलं की नको बा तुमच्या मुलीचं वाटोळं व्हावं म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं.
हा.
तुम्ही एकदा परत एकदा ती चौकशी करा त्यांच्याबद्दल.
आता सांगा बरं, जर चांगला माणूस असता तर त्याची पहिली बायको का निघून गेली असती बरं, नाही का? तर अशा काही गोष्टी आहेत ज्याच्यामुळे ना तो खूप वाईट व्यक्ती आहे म्हणजे नाही का.
हम्म. हम्म, हम्म.
तर मागच्या बायकोला आणि ते सुरुवातीला तो आहे ना आधी ना सासू सासऱ्यांचे खूप एकदम सा- दाखवतो नाही का.
हम्म, हम्म.
तर त्याच्यानंतर मग तो त्याच्या त्याच्या लाईनीवर येऊन जातो.
हा.
तर मग तुम्ही थोडं सांभाळून घ्या नाही का, कारण आम्ही त्याला आहे ना लहानपणापासून बघतोय, आम्ही सोबतच वाढलेलो आहे नाही का.
बरं.
आम्हाला सांगायची बी काय कोण तुम्हाला गरज नाहीये, पण कसं तुमची लेक आहे, लेक माते
हा हा.
हम्म.
तुमची, त्यांना द्याय देताय, पण तुम्ही चौकशी केली का त्यांच्याबद्दल?
एवढी चांगली शिकलेली सवरलेली मुलगी तुमची, तर त्याच्या हिशोबाने थोडं आहे ना तुम्ही आहे ना विचार करून करा नाही का.
थोडी
बर.
हा
चौकशी करा, मग नंतर काय
बर.
हम्म.
निर्णय घ्यायचा तर तुम्ही घ्या.
अजून भरपूर काही गोष्टी आहे बघा तुमच्या हिशोबाने, आम्ही तुम्हाला तुमच्या चांगल्यासाठी सांगतोय, बाकी काही नाही.
हा
करतो, चौकशी करतो त्यांची.
हा ठीक आहे ठीक आहे, चल.
हा घ्या मग लक्ष थोडं.
हा
हो हो.
हो.
चला.
काय राव, कोणाचं खरं समजायचं काय माहित. काय हे पोरं बोलले. आता काय करू? चौकशी कशी करणार मी? कोणत्या पद्धतीने चौकशी करू? कसं होणार पोरीचं माझ्या?
अरे भाई म्हातारा फुल पेटलंय भाई, आता काय विषय नाही भाई,
तोंड पाहिलं का, तोंड पाहिलं का तर
मग डायरेक्ट विषय गंभीर आहे भाई.
बाई काडी लागली, आता आग वाढवायची फक्त.
हा फक्त त्यांनी भाई विषय नाही करायला पाहिजे आपल्या सोबत.
आता फक्त ना, हा आता फक्त ना पेट्रोल टाकत व्हायचं हळू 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 हळू.
हा हा आणि का नाही पेट्रोल बी टाकायचं नाही, शेवटला काडी पण आपणच लावून देऊ डायरेक्ट नाही काय.
हा त्याचं म्हाताऱ्याचं तोंड पाहिलं का तू?
हा अरे पूर्ण आकसून गेलो होतो डायरेक्ट त्याचं. डायरेक्ट असा बारीक झालता नाही का तो, असा डायरेक्ट हँग पडला नाही का, हँग बहुतेक ना तो आहे ना आता विचार करत असेल नाही का भाई, मला शंभर टक्के माहिती विचारच करत असेल तो आता.
अरे शप्पथ. हा तो कसा बघत होता पाहिलं का त्याच?
हा
आधी तर नाहीच म्हणत होता ना भाई तो.
हा
हा
भाई होय ना, शंभर टक्के लग्न मोडणार म्हणजे मोडणार.
हा हम्म.
हा. एक तर दवाखान्यात
पण ना इथंच नाही थांबायचं बरं का, अजून त्याला परत आहे ना अजून काडी लावून टाकतो.
नाही नाही, तो मला माहिती आहे, तो आपल्याकडेच येणार आहे.
हा हा हा
चौकशी घेईल गावामध्ये, नंतर येईल. आणि परत त्याच्या पाहुण्याला बी विचार नाही का विशालच्या, हा कसा पोर आहे, नंतर तो आपल्याकडे येईल.
हा हळूहळू हळूहळू आपण ना सगळीकडून ना राऊंड फिरवून टाकू बरं का.
हा हा, मला माहिती आहे रे, होऊन जाईल आपलं काम.
हा काहीच विषय नाही, चल चल.
हा.